नमस्कार. साई कर्णिक सरांना म्हणत असतो, खरं सांगू का सर, मला नाही वाटत आता रमा परत येतील. खरं सांगायचं तर रमा माझ्याशी पुन्हा लग्न करतील या गोष्टीवरती आता माझा विश्वासच राहिला नाही. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, असं का बोलतोस तू? गणपती विसर्जन झालेत ना, आता रमा पुन्हा परत येईल, ती तुला फसवणार नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, असं तुम्हाला वाटतं सर, रमाची कितीही इच्छा असली तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, रमाच्या मनात फक्त आणि फक्त अक्षयच आहे, बाकी कोणी नाही. त्या अक्षयशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, खरं सांगू का, हे मात्र खरं आहे. मी रमावरती जबरदस्ती करतोय तुझ्याशी लग्न करण्यासाठी, कारण मला तिला भूतकाळातून बाहेर काढायचं आहे. खरं सांगायचं तर मला त्या भूतकाळात तिला पुन्हा जाऊ द्यायचंच नाही, कारण त्या भूतकाळात गेल्यानंतर तिच्या पाठीशी नुसता त्रास आहे, त्रास, बाकी काही नाही. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, वा वा सर वा, तुम्हाला माहिती तरी आहे का रमाला खरोखर तिच्या भूतकाळात त्रास होता? तुम्ही स्वतःच्या मनाला कधी विचारलं की रमा अजूनसुद्धा माझ्यावरती का प्रेम करते? मी आता तुमचं बोलणं ऐकलं म्हणून म्हणतोय. तेव्हा साई बोलतो, अक्षय हो, रमाचं अजूनसुद्धा तुमच्यावरतीच प्रेम आहे. अजूनसुद्धा रमा फक्त आणि फक्त तुमचाच विचार करते, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, कळतंय ना, मग तरीसुद्धा असं का वागताय तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळतंय? तेव्हा लगेच साई बोलतो, अक्षय खरं सांगायचं तर तू स्वतःच्या मनाला विचार, आता तरी तू स्वतःला शांत कर, रमावरचा राग विसर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमावरचा राग विसरू? अरे माझ्या लहान मुलीला टाकून ती तुझ्यासोबत आली. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, इथेच तर तू चुकतोयस अक्षय. अरे कसं समजवायचं तुला, मला तेच कळत नाही. अक्षय, अरे रमा तुझ्या मुलीला टाकून आली नाही तर तिला तुझ्या मुलीला टाकून येण्यासाठी भाग पाडलं गेलं. आणि अक्षय, तू तिला तर लहानाचं मोठं केलंस, पण 9 महिने रमाने तिला पोटात वाढवलं, तिने जन्म दिलाय. तुला माहिती तरी आहे का रमा रोज रोज रडत असायची स्वतःच्या मुलीला भेटण्यासाठी, आणि तू म्हणतोस की रमा असं वागतीये. अक्षय, तुला जर का काही गोष्टी माहिती नसतील तर प्लीज बोलू नकोस, पण असं प्लीज वागू नकोस, कारण मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतो. अक्षय, खरं सांगायचं तर तुझ्या या गोष्टीच मुळात मला पटत नाही आहेत, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास नाही ना? एकच गोष्ट तुला सांगतो, रमा आजपर्यंत फक्त आणि फक्त तुझीच होती, बाकी कोणाचीही नाही. आणि तू जर का असा विचार करत असशील ना तर तू विचार चुकीचा करतोयस. प्लीज स्वतःला सावर, कारण तुझ्या अशा वागण्यामुळे नको त्या गोष्टी घडतायत. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे साई? त्यावेळेला लगेच साई बोलतो, माझ्यावरती विश्वास ठेव, रमा मुद्दामून कधीच वागत नाही अशी, तिला असं वागण्यासाठी भाग पाडलं गेलं होतं आणि अक्षय तिने तुझ्या प्रेमाखातर हे सर्व केलं. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू काय बोलतोयस कळतंय तुला? त्यावेळेला साई बोलतो, मी जे काही बोलतोय ते खरं बोलतोय. आता तुझा माझ्यावरती किती विश्वास आहे तो मला नाही माहिती, पण तरीसुद्धा तुला एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी काही चुकीचं केलेलं नाही आणि मी कधीच काही चुकीचं करणार नाही. मी तुला जे काही सांगितलंय ते योग्यच सांगितलंय. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला साई त्याच्या मोबाईलमधील काहीतरी व्हिडिओ अक्षयला दाखवतो आणि त्याच वेळेला अक्षय खूपच चिडतो आणि तो मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलंय, मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, हा विषय आता संपला म्हणजे संपला. आणि शेवटी अक्षय तावातावात घराकडे जायला निघतो. इकडे इरावती बसलेली असते. त्याच वेळेला अक्षय तावातावात येऊन मोठमोठ्याने इरावतीच्या अंगावर धावत जातो आणि तिचा हात धरून तिच्या सणसणीत थोबाडीत मारतो. तेव्हा इरावती अगदी शॉक होते. ती बोलते, अक्षय हे काय चाललंय तुझं? तुला कळतंय का तू कसा वागतोयस ते? तेव्हा अक्षय बोलतो, आत्या प्लीज सर्व थांबव, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय.
हे
एक नंबरची खोटारडी बाई निघालीस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवला आणि नको ते करून बसलो. आता मात्र मी तुला सोडणार नाही. तेवढ्यात साई पोलिसांना घेऊन अक्षयच्या घरात आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने रमा बोलते, साई तुम्ही इथे काय करता आणि इन्स्पेक्टर साहेब का आले? तेव्हा लगेच मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, इरावती तुम्हाला अरेस्ट करायला आलोय आम्ही. तेव्हा लगेच सीमा खूपच आनंदी होते. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, एक एक मिनिट, काय वाक बोलताय तुम्ही, असं का बोलताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आजी आजी या बाईने काय केलंय माहिती आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, अक्षय या गोष्टी आपण घरातल्या घरात सोडवू शकतो ना? अक्षय प्लीज असं नको करूस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही मी असं नाही वागू शकत आणि मला आता या गोष्टीमध्ये अजिबात पडायचं नाही. प्लीज आत्या, इतके दिवस तू माझा संसार उद्ध्वस्त केलास आणि मी मात्र रमावरती संशय घेत राहिलो. नाही, आता मात्र मी शांत बसणार नाही. आता काहीही झालं तरीसुद्धा मी तुला धडा शिकवणारच आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण तुझ्यासारख्या बाईला मात्र सोडणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवलं तर बरं होईल, नका असं करू, खरंच मला त्रास होतोय. त्यावेळेला लगेच रमा बोलते, का आजी, आज इरावती आत्यांना अरेस्ट होणार आहे म्हणून तुम्हाला त्रास होतोय? साई खरंच thank you. तेव्हा लगेच साई बोलतो, thank you मला बोलू नका रमा, जर का thank you बोलायचंच असेल तर अक्षयला बोला, कारण हे सर्व अक्षयमुळंच शक्य आहे आणि खरं सांगायचं तर हे सर्व अक्षयमुळेच शक्य झालंय. रमा, कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की हे सर्व माझ्यामुळे शक्य होतंय, तर नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा रमा, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते आणि रमा अक्षयला बोलते, अक्षय तुमचे आभार कसे मानू तेच मला कळत नाही, पण एकच गोष्ट सांगेन, कितीही काही झालं तरीसुद्धा ही बाई म्हणजे आपल्या संसाराला लागलेली कीड आहे. या बाईमुळेच आपल्या आयुष्याची वाट लागली आणि मी मात्र या बाईला कधीच सोडणार नाही, कधीच माफ करणार नाही. आता मात्र खूप झालं, आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब इरावतीच्या हातात बेड्या ठोकत असतात आणि त्याच वेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, एक मिनिट थांबा, आत्ताच्या आता हिला फरफटत घेऊन जा. त्यावेळेला इरावती बोलते, अरे अक्षय असं काय करतोस, मी आत्या आहे तुझी, अक्षय प्लीज असं नको वागूस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू माझ्या संसारासोबत खेळताना तुझ्यातली आत्या कुठे गेली होती? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साई आणि अक्षयचा प्लॅन यशस्वी पार पडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.